प्रेम प्रेम हे असंच असतं. करताना ते कळत नसतं आणि केल्यावर ते उमगत नसतं. उमगलं तर समजत नसतं आणि आपलं वेडं मन आपलंच ऐकत नसतं. प्रेमाची भावनाच खूप सुंदर असते. ती फक्त त्या दोन जीवांनाच माहिती असते. लोक म्हणतात, काय असतं प्रेमात? मी म्हणते, करून तर बघा काय नसतं प्रेमात. प्रेम हे सांगून होत नसतं मित्रांनो, ते झाल्यावरच कळत असतं. दोन जीवांना जोडणारा एक नाजूक धागा असतो. दोन हृदयांची स्पंदने एकमेकांना ऐकवणारा एक भाव असतो. प्रेमाची परिभाषाच खूप वेगळी आहे. दोन शब्दात ती कधीच समजत नसते. म्हणूनच प्रेम हे असंच असतं, पण ते खूप खूप सुंदर असतं.